आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात I R S अधिकारी डॉक्टर प्रदीप डुबल यांचे विद्यार्थ्यांशी प्रेरणादायी संवाद. रामानंद नगर येथील रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आणि प्लेसमेंट सेल यांच्या संयुक्त विद्यमाने I R S अधिकारी डॉक्टर प्रदीप डुबल यांच्याशी संवाद व मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमास महाविद्यालयातील विविध विभागातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सहभाग नोंदवला. बांबवडे गावचे सुपुत्र असलेले व सध्या भुवनेश्वर येथील भारतीय रेल्वेमध्ये विभागीय वाणिज्य व्यवस्थापक पदावर कार्यरत असलेले डॉक्टर डुबल यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत आपल्या आयुष्याचा प्रेरणादायी प्रवास उलगडला. एका साध्या ग्रामीण कुटुंबातील विद्यार्थी ते I R S अधिकारी असा प्रवास कसा पार पडला याची हृदयस्पर्शी कहाणी त्यांनी सांगितली. स्पर्धा परीक्षा, करिअर नियोजन, लक्ष्य साध्य करण्यासाठी आवश्यक शिस्त, आत्मविश्वास व कठोर परिश्रमाचे महत्त्व याबाबत त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यांच्या अनुभव कथनामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण झाला. प्रश्नोत्तराच्या सत्रात विद्यार्थ्यांनी विविध करिअरविषयक शंका विचारल्या. डॉक्टर डुबल यांनी त्या संयमाने ऐकून सोप्या भाषेत उत्तर दिली. त्यामुळे चर्चासत्र अतिशय प्रेरणादायी तसेच खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्राध्यापक सुशेन कांबळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला पाटील यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. त्यांनी डॉक्टर डुबल यांचा संघर्षमय प्रवास अधोरेखित करून विद्यार्थ्यांना त्यातून प्रेरणा घेण्याचे आवाहन केलं. आभार प्रदर्शन प्राध्यापक बबन पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाला विज्ञान विभागाचे उपप्राचार्य व प्लेसमेंट सेलच्या अध्यक्षा डॉक्टर गौरी पाटील, कनिष्ठ विभागाचे पर्यवेक्षक प्राध्यापक खोत, प्राणीशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक नंदकुमार कांबळे तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक उपस्थित होते. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व प्लेसमेंट सेल यांच्या वतीनं आयोजित हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या करिअरविषयक मार्गदर्शनासाठी उपयुक्त ठरला. डॉक्टर डुबल यांचे अनुभव व विचार विद्यार्थ्यांच्या भविष्यातील वाटचालीस नक्कीच दिशा देणारे ठरणार आहेत.
U P S C failed candidate आहे.
युपीएससी मध्ये फेल झालेला माणूस आहे. त्याच्यानंतर मेटाचा संस्थापक, फेसबुकचा ओनर, कॉलेज ड्रॉपआउट आहे. तर ते कॉलेज पण हार्वर्ड आणि कॅम्ब्रिज सारखे असतात, तिथून ड्रॉपआउट होणं पण वेगळी गोष्ट असते. समजतंय? मी पण माझ्या इथल्या कॉलेज.